नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण आपल्या ओवीतून आपल्या कुलदैवतेचं गुणगान करते. आता हे कुलदैवत कोणतं? तर अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे जेजुरीचा खंडेराया. खंडोबा हा दोन बायकांचा लाडका. पहिली पत्नी म्हाळसा आणि दुसरी पत्नी बाणाई. म्हाळसा ही लिंगायत वाणी समाजाची असून दुसरी पत्नी बाणाई ही धनगर समाजाची. आता आपल्याला सवत आणली आहे हे कोणाला सहन होणार, म्हणून म्हाळसा सुद्धा देवावर राग करते आणि कशा पद्धतीनं ती देवांना सांगते की कितीही केलं तरी बाणाईला आम्ही गडाची पायरी चढू देणार नाही. आणि देव ज्यावेळेस तिला समजवतात, देव ज्यावेळेस तिला आपल्या सोबतीनं घेऊन येतात, तेव्हा म्हाळसा म्हणते की मी बाणाईला अर्ध्या गडावर स्थान देईल, मात्र जेजुरी गडावर तिला मी येऊ देणार नाही. अशा आशयाची ओवी आपण आजच्या भागात ऐकूया. बोलती माळसन दोन लुगडी कोणाला ग कोणाला, दोन लुगडी कोणाला. बोलतो खंडेराया ग सवत आणली तुम्हाला ग तुम्हाला न सवत आणली तुम्हाला. धनगराची बाणू तुझ्या ताटामंदी लेण आग लेण तुझ्या ताटामंदी लेण. चंदन पुराला न खंडेरावण केलं येण आग येण देवाण ग केलं येण. धनगराची बाणू तुझ्या ताटामंदी लेंड्या अग लेंड्या तुझ्या ताटामंदी लेंड्या. तुझ्या रूपासाठी न देव ओढीत शेड्या मेंढ्या आग मेंढ्या देव ओढीत शेड्या मेंढ्या. धनगराची बाणू तुझ्या ताटामंदी केस अग केसन तुझ्या ताटामंदी केस. तुझ्या रूपासाठी न देव हिंड दाही देश अग देशन देव हिंड दाही देश. धनगराची बाणू तुझ्या ताटामंदी मावा अग मावान तुझ्या ताटामंदी मावा.
तुझ्या रूपासाठी खंडेराव तुझ्या गावा आला ग गावा, खंडेराव तुझ्या गावा. बोलती म्हाळसान बानू आणली कशाला, हो कशाला न बानू आणली कशाला. दोन बायकांची न चाल लावली देशाला, ग देशाला न चाल लावली देशाला. बोलतो खंडेरायन बानू आणली चढाची, ग चढाची न बानू आणली चढाची. नाही अंगुण देणार तिला पायरी गडाची, ग गडाची न तिला पायरी गडाची. बोलती म्हाळसान मी तवाण्याची वैन, व वैन न मी तवाण्याची वैन. धनगराची बानून अर्ध्या गडावर टुईन, गटुईन न अर्ध्या गडावर टुईन. बोलती म्हाळसान मी तवानियाच बाळ, आग बाळन मी तवानियाच बाळ. धनगराची बानून हीन बाटवल कुळ, आग कुळन हीन बाटवल कुळ.